त्यावेळेचे सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांनी आवाहन केलं की राम जन्मभूमीच्या आंदोलनामुळे खूप मोठं हिंदुत्वाचं वातावरण देशभरात निर्माण झालेलं आहे.
हं. बरं.
येणारी दहा वर्ष हिंदू युवकांनी झोकून देऊन घरदार सोडून संघटनेचं काम केलं पाहिजे.
हं. हं, हं.
आणि मी तर स्वतः नव्वद सालच्या कारसेवेमध्ये मी अंधेरीच्या सव्वाशे युवकांना घेऊन गेलो होतो आणि आम्हाला तिथे फतेपूरची जी अनाज मंडी होती त्याला जेल बनवून त्याच्यामध्ये बावीस दिवस जेलमध्ये ठेवलं होतं.
बरं. हं, हं. बरं.
कारण मुलायम सिंग यादवांनी दर्पोक्ती केली होती, अयोध्येमें तिनके को घुसने नहीं दूंगा, उत्तर प्रदेश में परिंदे को पर नहीं मारने दूंगा.
हो, बरोबर. बरोबर, बरोबर. पण नाही मारत. हं.
आणि आम्ही सगळे तिथे पोहोचलेले.
हं.
आणि मग आम्ही तीस नोव्हेंबरला जाऊ शकलो नाही, तीस ऑक्टोबरला, तर आम्हाला त्याचं खूप दुःख झालं.
बरं.
आणि मग दोन नोव्हेंबरला तर कारसेवकांच्या हत्या झाल्या आणि त्याच्यानंतर चार नोव्हेंबरला दर्शन उघडं झालं, तर आम्ही दर्शन घेऊन मग परत आलो.
हं.